सो मला तू हा प्रश्न तुझ्यासाठी आहे. टीआरपीच्या गणितांमध्ये तू किती इन्व्हॉल्व्ह होतोस साधारण? तू त्याचा विचार करतोस?
नाही, to be very honest, channel in itself आपल्याला तो कॉन्फिडन्स दिलेला आहे. चॅनल कधीही तुम्हाला, म्हणजे मी स्टार बद्दल खूप क्लिअरली सांगू शकेन की ते कधी हे होत नाही. म्हणजे रादर नंबर्स न बघता या आठवड्यात एक सेल्फ आपण रिफ्लेक्ट करतो की काय आपण वेगळं केलं पाहिजे होतं. ते जे आई साधारण त्यांच्या ऑलमोस्ट आठवड्याला दर दहा दिवसांना मीटिंग्ज असतात, तिकडे screen play, revise screen play, story किंवा स्क्रिप्ट लेवलवर पण एखाद्या कॅरेक्टरचं काय म्हणणं आहे. कारण आपल्याला दिसताना पाच जण दिसतात सीन मध्ये, पण ती पाचही जण वेगवेगळी आहेत, पाचही जणांचा वेगळा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, तो दिसणं महत्वाचं आहे. त्याच्यासाठी एवढी मेहनत चॅनल, आपले रायटर्स, आई हे सगळे घेत असतात. तर त्या एका गोष्टीसाठी आपण अजून काय बेटर करू शकतो हे on screen, on paper discussion असतं. कधी रेटिंगचं प्रेशर कधी चॅनलने नाही दिलेलं आहे.
निश्चितच.
हो, चॅनलनी नाही दिलेलं आहे, पण मी ताकाला जाऊन भांडं लपवणार नाही. मला स्वतःला फार आवडतं आणि मला स्वतःला अं, कारण कसं असतं की जेव्हा तुमचे चांगले नंबर्स येतात तेव्हा तुम्हाला अजून चांगलं काम करण्याची एक स्फूर्ती येते. अख्ख्या युनिटला तो एक बूस्टर असतो. तर त्यामुळे मी स्वतः ते टीआरपी कडे माझं व्यवस्थित लक्ष असतं आणि जेव्हा थोडेसे जरी पॉइंट्स टीआरपी खाली आला तर मी खूप डिस्टर्ब होते आणि मी त्याच्यासाठी काय चांगलं करायला, काय चुकलं, काय होतं आपलं या आठवड्यात आणि काय गणित फसलं, ह्याच्यावरती माझा कटाक्षाने लक्ष असतं.
नाही, पण तुम